छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मुखेड तालुक्यातील सर्व सामाजिक संघटना व शेतकरी बांधवाच्या वतीने सोमवारी दिनांक एकवीस जुलै रोजी भव्य रस्ता रोको आंदोलन व प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यावर कारवाई करण्याचे निवेदन मुखेड येथील तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री व अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आले आहे. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख भालचंद्र नाईक, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष प्रदीप पाटील हसनाळकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख उमेश पाटील आलुरकर, राजमुद्राचे संस्थापक अध्यक्ष सचिन पाटील इंगोले, शेतकरी पुत्र बालाजी पाटील ढोसणे, युवक काँग्रेस सचिव तुकाराम पाटील सुडके, शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख शंकर चिंतमवाड, संभाजी ब्रिगेडचे तालुका सचिव सदाशिव पाटील गोजेगावकर, छावा उपजिल्हा प्रमुख सूर्याजी पाटील शिंदे, छावा तालुका अध्यक्ष गिरीधर पाटील केरुळकर, युवा व्याख्याते अविनाश पाटील इंगळे, बजरंग पाटील पाळेकर, आनंद पाटील, माधव पाटील, बालाजी पाटील बोडके, बजरंग जांभळीकर, गोविंद पाटील टेकाळे, बालाजी पाटील शिंदे, धम्मानंद जोंधळे, कपिल काटेवाड, दामोदर गाडवे, श्रीकांत शिंदे, आनंद पाटील खंडागळे, संतोष पाटील इंगोले व अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
पहिलं संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष, आम्हा हजारो युवकांना रोजगार देणारे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला झाला आणि काल छावा संघटनेचे मुलूक मैदानी तोफ आणि अण्णासाहेब जावळे पाटलांचे जे मेहुणे आहेत, जे यांची सावली म्हणून सोबत राहत होते आणि आम्हा सगळ्या युवकांना त्यांनी जे राजकारणाचे धडे शिकवले, असे विजय घाडगे पाटील यांच्यावर जो काल शेतकऱ्यांची मागणी घेऊन कृषी मंत्र्याबद्दल जर विचारणा केली असता त्यांच्यावर हल्ला झाला. या हल्ल्याचा निषेध म्हणून आज आम्ही तहसील कार्यालयासमोर जमलेलो आहोत. सर्व शेतकरी शेतकरी पुत्र जमलेले आहोत. माझं सरकारला एकच सांगणं आहे, जर तुम्हाला जर कोणी जाब विचारत असेल, तुम्ही सत्तेवर आहात, आम्ही तुम्हाला जाब विचारणार, पण जाब विचारणार जर तुम्ही उणे दुने काढत असणार तर शेतकऱ्यां शेतकऱ्यांचे पोरं पण आता रुमणे घेऊन तुमच्या रुमणे डोसक्यात घातल्याशिवाय शांत बसणार नाही, एवढं मात्र खरं खरं आहे. आणि आता येणारा काळ मात्र शेतकऱ्याचाच आहे. या हल्ल्याचा तीव्र निषेध करत्या आणि ह्या थोडक्या अजित पवारनी सूरज चव्हाणला, त्याचा जो दलाल आहे, अजित पवारचा दलाल जो आहे सूरज चव्हाणला तात्काळ हकालपट्टी करावी आणि प्रवीण दादावर हल्ला झाले त्याच्याही हल्ल्याच्या हल्लेखोराला अद्याप अटक नाही, तो स्वतःहून शरण आला, त्याची चौकशी करावी, त्याच्या मागे कोणतं षडयंत्र आहे ते आणि विजय भैयाच्या मागे जे हल्ला झाला याची पण चौकशी व्हावी आणि याच्यावर कारवाई व्हावी. अन्यथा आम्ही आता औषध, उमेश पाटील म्हणले औषध पिऊ, पण आता औषध पिणाऱ्यापैकी नाही, आता औषध आम्ही पाजवणार आहोत, पाजवणाऱ्यापैकी आहोत एवढं मात्र आम्ही सांगू इच्छितो. आणि तहसीलदार साहेबांनी तात्काळ आमच्या भावना वरी प्रशासनाला कळवाव्यात एवढे बोलून दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.